ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड नगरपंचायतीच्या नवनियुक्त सदस्यांचा सतेज पाटील यांनी केला सत्कार. चंदगड नगरपंचायतीच्या निवडणुकीत निवडून आलेल्या नवनियुक्त सदस्यांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व आमदार सतेज पाटील यांची बुधवारी दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदिच्छा भेट घेतली. यावेळी सतेज पाटील यांनी सर्व विजयी सदस्यांचे अभिनंदन करत पुढील कार्यकाळासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
चंदगड नगरपंचायत निवडणूक राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाने लढवली होती. या निवडणुकीत काँग्रेसला उल्लेखनीय यश मिळाले असून सहा जागांपैकी चार जागांवर विजय मिळवत स्ट्राईक रेट लक्षणीय ठरला आहे. सुधीर पिळणकर, सुधा गुर्बे, नवीद अत्तार व जयश्री वनकुंद्रे हे चार नगरसेवक विजयी झाले आहेत. या भेटीदरम्यान सतेज पाटील यांनी नवनियुक्त नगरसेवकांशी संवाद साधत चंदगडच्या विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचं आवाहन केलं. लोकाभिमुख निर्णय, पारदर्शक प्रशासन आणि शहराच्या सर्वांगीण विकासावर भर देण्याचा सल्लाही त्यांनी दिला. याप्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील, तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई शिरोलीकर, काँग्रेस नेते विक्रम चव्हाण पाटील, राजेंद्र परीट, अभिजित गुर्वे, संतोष वनकुंद्रे तसेच सुभाष गावडे, मजिद अत्तार, महेश वनकुंद्रे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.